ऋग्वेदी आता 6 महिन्यांची झाली होती आणि रांगू लागली होती. आरती अगदी डोळ्यात तेल घालून तिची काळजी घेत होती. तिला एक क्षणही नजरेआड होऊ देत नव्हती. एक दिवस आरती लक्ष नाही असं पाहून तिच्या सासूने झोपलेल्या ऋग्वेदीला उचलून नेऊन बाथरूममध्ये भरलेल्या पाण्याच्या टपामध्ये नेऊन बुडवलं आणि बाहेर येऊन मोठ्या आवाजात टीव्ही पाहू लागली, जेणेकरून तिचा रडण्याचा आवाज बाहेर येऊ नये. ऋग्वेदी दिसत नाही, तिचा आवाज ऐकू येत नाही म्हणून आरतीची शोधाशोध सुरू होते. ती पूर्ण घरभर तिला शोधते, पण ऋग्वेदी तिला कुठेच दिसत नाही. इतक्यात तिची नजर बाथरूमकडे जाते. ती रांगत रांगत बाथरूममध्ये तर गेली नसेल ना, असा विचार करून ती बाथरूमकडे वळते आणि आत डोकावून पाहते तर काय, ऋग्वेदी श्वास घेण्यासाठी तडफडत असते. तिच्या नाकातोंडातून पाणी आत चाललेलं असतं. ती गटांगळ्या खात असते, धडपडत असते. तिच्या नाकातोंडात पाणी जात असल्यामुळे तिला नीट श्वास घेता येत नव्हता आणि आवाजही बाहेर पडत नव्हता. आरती घाईघाईने तिला टबमधून बाहेर काढते. तिला पालथं करून तिच्या पोटातील पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. आपल्याला ऋग्वेदीला शोधायला आणखी थोडा वेळ झाला असता तर काय घडलं असतं? नुसत्या विचाराने आरतीला घाम फुटला. ती आतून खूप घाबरलेली असते आणि तिची सासू हे सगळं लांबून पाहत असते. आपला ऋग्वेदीला या जगातून घालवण्याचा हा प्रयत्न देखील फसला म्हणून आरती दात ओठ खात असते. आरती झालेला प्रकार डॉक्टर स्मिताला फोन करून सांगते. ऋग्वेदी आता कशी आहे? मी येते तिला बघायला, तू काळजी करू नकोस. तुझा पत्ता मला सांग, काही काळजी करू नकोस, सारं काही ठीक होईल. स्मिता आरतीकडून पत्ता विचारून घेते आणि तिला भेटायला ठरवते. राजीव दुपारी जेवायला घरी आलेला असतो तेव्हा जेवता जेवता आरतीची सासू राजीवच्या दुसऱ्या लग्नाचा विषय काढते. अरे, आपल्या लांबच्या पाहुण्यात एक मुलगी आहे, चांगली संस्कारी आहे आणि विशेष म्हणजे खूप श्रीमंत स्थळ आहे, भरपूर हुंडा भेटेल. काय म्हणतो, शब्द टाकू का तुझ्यासाठी? अगं पण आई, कसं शक्य आहे? पहिलं लग्न झालं असताना मला मुलगी कोण देणार? आरती गप्प होती. ती फक्त त्या दोघांचं बोलणं गपचूप ऐकत जेवण वाढत होती. अरे त्यात काय एवढं, घटस्फोट देऊन टाक तिला, त्या अवदसेपासून पण सुटका भेटेल आपल्याला. किती प्रयत्न केले तरी मरत नाही, घट्ट चिटकून बसली आहे गोचिडीसारखी.
आता मात्र आरतीचा संयम सुटतो. ती ओरडून राजीवला निक्षून सांगते, तुम्ही दोघे माणूस म्हणून घ्यावयाच्या लायकीचे देखील नाही. माझ्या पोरीच्या जीवावर उठलात हे कमी होतं म्हणून आता तुम्हाला घटस्फोट हवा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला घटस्फोट देणार नाही आणि इथे राहणार सुद्धा नाही. पोलिसात तुमच्या विरोधात एक तक्रार केली असती तर त्या आतापर्यंत तुम्ही दोघे जण खडी फोडायला गेला असता. पण तुम्ही बदलाल अशी आशा वाटत होती म्हणून सगळं सहन करत आले. पण आता बस, आता नाही. मी जाते हे घर सोडून. तू तक्रार करणार आमच्या विरोधात पोलिसात, म्हणत राजीव तिच्यावर हात उगारतो. आरती वरच्यावर त्याचा हात पकडते. बस, आता नाही, हात नाही उचलायचा माझ्यावर. राजीव रागाने फणफणत होता. आजवर गपगुमान मार खाणारी आरती आज प्रतिकार करत होती. हा त्याच्या पुरुषी अहंकाराला बसलेला सगळ्यात मोठा धक्का होता. जा खुशाल जा, कुठे जायचं तिकडे. उद्या पोटाला कमी पडायला लागलं की येशील परत नाक घासत. नाही येणार परत. माझ्या मुलीला चांगलं शिक्षण द्यायचं आहे. मला तिला एक चांगलं भविष्य द्यायचं आहे. ती माझ्यासारखी कुडत बुक्यांचा मार सहन करत नाही जगणार. तिला पण जगायचा अधिकार आहे. तिला तिचं मोकळं आभाळ तिच्या हक्काचं देणार आहे. त्या मोकळ्या आभाळात ती मोकळा श्वास घेईल, मोठी भरारी घेईल आणि तिच्या पंखांना बळ मी देणार आहे. आरती आज रडत नव्हती. तिच्या डोळ्यात एक निश्चय, आत्मविश्वास होता. जा, आत्ताच्या आत्ता निघ माझ्या घरातून. 4 दिवसात परत येशील, मग बघतो तुझ्याकडे. कुठे जातेस आणि काय करतेस मला पण बघायचं आहे. राजीव तावातावात बोलत होता. ह्या घरचा उंबरठा जर तू आज ओलांडलास तर तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायम बंद होतील. पुन्हा या घरात परत यायचं नाहीस. परत माघारी वळून बघायचं नाहीस तू इकडे. आरतीची सासू तिला हात धरून बाहेर ढकलत होती. नाही येणार ती परत इथे आणि ती इथं परत येऊ नये याची काळजी किंवा खबरदारी मी घेईन. डॉक्टर स्मिता आरतीचा हात पकडून बोलत होती. आरतीकडून पत्ता घेतल्यानंतर ऋग्वेदीला बघायला म्हणून ती इथे आली होती. त्यांना येऊन बराच वेळ झाला होता. बाहेर उभे राहून ती आत चाललेलं सगळं बोलणं ऐकत होती. एका हाताने स्मिताचा हात पकडून कडेवर ऋग्वेदीला घेऊन आरती मागचा पुढचा विचार न करता घरातून बाहेर पडली एका नव्या वाटेवर. बाहेर मोकळं आभाळ वाट पाहत होतं तिच्या हक्काचं. स्मिताने आरतीच्या तिच्या आउट हाऊसमध्ये राहायला एक रूम दिली. आरतीला आपल्या क्लिनिकमध्ये काम दिलं. आरती स्मिताच्या घरी सुद्धा तिच्या घरचं काम करायची. तिच्या कामाचा मोबदला म्हणून स्मिता तिला महिन्याच्या शेवटी एक ठराविक रक्कम देऊ करायची.
आणि आरतीच्या शिक्षणाची जबाबदारी स्मिता तिच्या नवऱ्याने उचलली होती. स्मिताच्या नवऱ्याला तिने घेतलेल्या निर्णयाचा अभिमान होता. आरतीने ऋग्वेदीला राजीवपासून लांबच ठेवलं. एक दोन वेळा राजीवने आरतीला भेटण्याचा प्रयत्न केला, पण आरतीने त्याची दाद लागू दिली नाही. ऋग्वेदी पण दोन दोन आयांच्या मायेच्या पंखाखाली वाढू लागली. ती अभ्यासात खूप हुशार होती आणि आज या सगळ्यांच्या संघर्षाचं फळ त्यांना दोघींनाही मिळालं होतं. ऋग्वेदी आज MBBS doctor बनली होती. आत्तापर्यंतचा प्रवास सारा स्मिता आणि आरतीच्या नजरेसमोरून गेला. राजीवला आज त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. पण मैत्रिणींनो, स्त्रीचं शारीरिक आणि शैक्षणिक सबलीकरण, आर्थिक सबलीकरण, वैचारिक सशक्तीकरण आणि सामाजिक सशक्तीकरण या सगळ्या पैलूंची स्त्री जेव्हा सशक्त होते आणि त्यांचा उपयोग सकारात्मक दृष्टीने समाजासाठी केला जातो, तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्रीचं सशक्तीकरण, सक्षमीकरण झालं असं म्हणता येईल.